प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचं प्रेरणादायी शिवचरित्र व्याख्यान. फक्त सुरुवात करा, भवानी पाठीशी असते, बानगुडे पाटील यांचा संदेश. शिवाजी महाराजांच्या चरित्र्यावर भर देऊन युवकांना पुढं जाण्याचं आवाहन. फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे. भवानी पाठीशी असते आणि एकदा सुरुवात केली की सगळी सृष्टी तुमच्या सोबत येते, असं प्रेरणादायी प्रतिपादन प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी व्यक्त केलं. मजरे कार्वे इथं कैलासवासी बाबासाहेब कुपेकर फाउंडेशन आणि ज्ञान ग्रुपच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान चारित्र्यावर आयोजित शिवव्याख्यानात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी आमदार श्रीमती संध्यादेवी कुपेकर होत्या. प्राध्यापक बानगुडे पाटील यांनी शिवाजी महाराजांचं चरित्र कसं अद्वितीय आहे हे सांगताना त्यांचे रयतेप्रती असलेलं प्रेम, न्यायबुद्धी, धर्मनिरपेक्षता आणि युद्ध कौशल्य हे सर्वांसाठी आदर्श आहे असं सांगितलं. ते म्हणाले, मुलांच्या चुका शोधण्यापेक्षा त्यांच्या गुणांचं कौतुक करण्यासाठी निमित्त शोधा, म्हणजे मुलं जग जिंकतील. त्यांनी पालकांना आपल्या मुलांबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचं आवाहन केलं. वक्तृत्व स्पर्धेमध्ये रणजित कागणकर, ऋतुजा करटे आणि अर्पिता पाटील यांनी अनुक्रमे पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला. यावेळी बाळासाहेब कुपेकर, प्राध्यापक किसनराव कुराडे, रामराजे कुपेकर, विलास पाटील, शिवाजी सावंत, अकलक मुजावर, प्रभाकर खांडेकर, गणेश फाटक, बसवंत अडकुरकर, डॉक्टर सुश्रुत बाभुळकर, विष्णू गावडे हे मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन MK Patil यांनी केलं.